हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी Anjali. तर आज होती सुट्टी सगळ्यांना, तर म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊन येऊया. आणि बाहेर गेलो होतो आम्ही ॲक्च्युली खरेदीसाठी, थोडंसं फिरून आणि थोडंसं घरातलं सामान आणायचं त्यामुळे. बट ह्यांनी म्हटलं की नाही चला आता आलो आहे तर आपण जेवणच करून जाऊया. तर मग गेलो एका हॉटेलमध्ये आणि माझ्या मुलांना नॉनव्हेज खूप जास्त आवडतं. त्यांचं चाललं की नाही आज नॉनव्हेजच खायचं. आणि हे चिऊचं फेवरेट हॉटेल आहे, म्हणजे अभिचं जास्त फेवरेट हॉटेल आहे. त्याला जेवायचं म्हटलं की तो म्हणतो तिथंच जायचं, तिथं फिश टँक आहे, त्याला खूप आवडतात. तो असा घरी जेवायला खूप नाटकं करतो आणि तिथे गेला की मग त्याला काय मज्जाच मज्जा असते त्याची. म्हटलं चला सगळे आहेत घरी, खूप दिवसानंतर म्हटलं की चला जाऊन येऊया. कंटाळा येतो कधीतरी असं बाहेर जायला, एन्जॉय करायला बरं वाटतं. तर मग गेलो, सगळ्यात पहिलं मग जेवण ऑर्डर केलं, गप्पा वगैरे चालल्या होत्या, फिशबद्दल बोलायला चाललं होतं सगळं, पोरांचं लक्ष सगळं फिशकडे होतं. आणि हां, दुसरी गोष्ट, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, मग अशीच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यानंतर मी पुढे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगेल की मी काय काय खरेदी केली. तर स्टिचिंगबद्दल खूप जणांचे कमेंट आहेत की ताई तुम्ही कसं कुठून घेता. तर आमच्या इथे जे होलसेल मार्केट आहे ते थोडंसं लांब आहे मी जिथे राहते तिथून. तर मी मला जिथे जवळ आहे ते पण चांगले रिजनेबल रेटमध्ये देतात, बट यावेळेस मला त्यांच्याकडे जायला नाही जमलं, का तर मी जाऊपर्यंत त्यांचं बंद झालेलं आणि मला अर्जंट ऑर्डर होत्या उद्यासाठी. मग मला गोंडे वगैरे खरेदी करायचे होते, त्यामुळं मग मी जे जवळचं स्टोअर होतं तिथूनच घ्यायचं ठरवलेलं, म्हणजे जे जवळ आहे तिथून. तर मला खूप ह्यावेळेस महाग लागलेले सगळं. तर अस्तरचा बंडल मी खालनंच आणलेला, कारण अस्तर हे ह्यांनी आणायला लावलं होतं होलसेल मार्केटमधून. तर मी पूर्ण साठ जो प ह्याचा बंच असतो तो पूर्ण उचलते, म्हणजे साठ व कलर असतात त्यात, एका कलरचे तीन तीन पीस असतात, म्हणजे एका कलरचे तीन अस्तर असतात, एक एक मीटरचा पूर्ण तागा असतो. तर ते तसं आणि परवडतं, खूप छान भेटतं ते त्यांच्याकडे, कारण तागा पूर्ण घ्यायला संपत नाही. संपायचा विषय म्हणजे एका ताग्याला एवढे पैसे गुंतवायला मला नको वाटतात, त्यामुळं मग मी नाही गुंतवत. त्यानंतर मी थोडंसं गेले डीमार्टमध्ये, घरातलं थोडंसं सामान खरेदी केलं. तर इथे तुम्ही बघू शकता हा अस्तरचा बंच आहे, हा साठ अस्तर आहे, तेराशे ऐंशी रुपयाला काहीतरी मला पडलेले आहे. तर खूप परवडतं, त्याची क्वालिटी मेन म्हणजे खूप छान आहे. त्यानंतर हा पायपिंगचा कापड, तर माझ्याकडले सगळे संपले होते कलर, त्यानंतर एवढे सुंदर सुंदर पायपिंगच्या कापडामध्ये कलर आलेले आहेत, ते सगळेच मग मी घेतलेले सगळे एक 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 मीटर, कारण जेवढं लागेल तसं नंतर घ्यायला हे करता येईल. त्यानंतर टेप सगळ्यात महत्त्वाचं, माझे टेप एवढे कट होतात एवढे आणि माझ्याकडनंच होतात, कटिंग करत असताना कधी ते कात्रीमध्ये सापडतात ना ते कळत नाही. असं कोणाकोणासोबत होतं नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी जे सामान आणलं होतं मटेरियल ते सगळं अरेंज करत होते, त्याने खूप मला कॉस्टली लावलेलं सगळं. जो दो दोऱ्याचा रीळ आहे तो मला जो आमच्या जवळचा आहे तो म्हणजे मी ज्याकडे जाते कंटिन्यू, तो मला वाटते पाच रुपयांनी लावतात मला ते. आणि मी लागेल तसं मला सिलेक्टर्स कडल कलर घेऊन येते, जे आहेत तेच. आणि जो दुसरा आहे तो म्हणजे आता जिथून मी घेतलं ना त्यांच्याकडे, त्यांनी मला सहा रुपयाला दोरा लावला. म्हणजे एक एक रुपये म्हटलं तरी कधी खूप आहेत नाही का. म्हणजे त्यातून तरी आपल्याला थोडीशी इन्कम आणि इकडनं काय असं करून आपल्याला आपलं स सगळं व्यवस्थित मॅनेज करायचं असतं. पण असो, ह्यावेळेस हे झाले म्हणून मी गाडी आहे माझ्याकडे, त्यामुळे मी थोडंसं लांब जायला बेटर हे करते की थोडंसं लांब गेलेलं परवडेल. सगळ्याच गोष्टी. आता हा पायपिंगचा कापड तो मला साठ रुपयांनी देतो, जो माझा आहे मी ज्यांच्याकडे डेली घेते ते साठ रुपये मीटरने, आणि ह्यांनी मला ऐंशीने दिली. सो कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.